नमस्कार. नालासोपारामध्ये बिल्डिंग पुनर्वसनचे प्रश्न तर अनेक ऐरणीवरती आहेत आणि अनेक प्रोजेक्ट असे अर्धवट राहिलेले आहेत. आपण काही दिवसापूर्वीच वक्रतुंडचा व्हिडिओ पाहिला होता. त्याच्या बाजूचीच एक सोसायटी आहे जी हरिओम सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये पण त्याच प्रकारचा एक समस्या आहे की सभासदांना विचारात न घेता किंवा सभासदांबरोबर ज्या रिडेव्हलपमेंटमध्ये एक कमिटी नियुक्त केली होती, त्या कमिटीतील काही लोकांना बरखास्त करून सोसायटीने आपल्या मनमानीचे कारभार चालू करून सोसायटी रिडेव्हलपचा विषय ऐरणीवरती आणलेला आहे. आपल्याबरोबर मानसी ताई आहेत. त्या आपल्याला सविस्तर सांगणार, कारण त्या सोसायटीमध्ये गेले अनेक वर्ष राहत आहेत. ताई, आपलं पूर्ण नाव सांगा, रूम नंबर सांगा आणि आपण किती वर्षापासून राहता आणि काय प्रॉब्लेम आहे?
माझं नाव मानसी प्रशांत कदम. मी हरी ओम हरी cooperative society, room number A002 इथे राहते. आणि आज आम्ही याच लढ्यासाठी आम्ही आज सहा जण आहोत. त्याच्यामध्ये मानसी प्रशांत कदम, सुलोचना शेरीगर, साहिल सावंत, सुनीता सोलंकी आणि वसंत कोळी, रोहित मासरे या आम्ही सहा जणांनी आम्ही यांच्याविषयी कंप्लेंट रजिस्टर ऑफिसला जवळजवळ 8 ते 9 रिमाइंडर दिलेले आहेत. आणि आमचं 3 एप्रिल 2025मध्ये हिअरिंग झालेलं आहे. त्या हिअरिंगचाही आम्हाला रिपोर्ट आलेला आहे. त्या हिअरिंगद्वारे आम्हाला एक इलेक्शनसाठी मॅडम, राऊत मॅडम म्हणून येणार आहे, पण ती अद्याप आलेली नाही. त्यांचं लेटर आम्हाला 23/4/2025 रोजी मिळालं आहे. ते अद्याप आमच्या सोसायटीमध्ये कोणतंही इलेक्शन झालेलं नाही आहे. आणि बहुतेक 50 ते 60% लोक इथून सोडून गेलेले आहेत, कारण त्यांना सतत टॉर्चर केलेलं आहे. चेअरमन, सेक्रेटरी आणि ट्रेझरर या लोकांनी सतत त्यांना असंच बिंबवलं आहे की लवकरात लवकर सोसायटी खाली करा, नाहीतर उद्या जर पडली तर तुम्हाला कोणतंही प्रॉफिट मिळणार नाही. आणि जी ट्रेझरर आहे तिला तर आपलं स्वतः म्हणजे ती सिनियर सिटीजन आहे, तिला स्वतःचं काहीच कळत नाही, लिहिता वाचता काही येत नाही. पण तिची मुलगी आशंका पाटकर ही प्रत्येक गोष्टीमध्ये ओनर नसतानाही ती प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होऊन सगळ्या रिसीट बनवून सगळ्या ओनर लोकांना फोन करून सतत सांगत आहे की सोसायटी खाली करायची आहे, तुम्ही हे डॉक्युमेंट द्या. पण हे सगळं चुकीचं घडत आहे.
काय सांगाल की ज्यावेळी बिल्डिंग रिडेव्हलपमेंटचा प्रश्न तुमच्या सोसायटीमध्ये मीटिंगमध्ये चर्चा करण्यासाठी आला होता, त्यावेळी प्रत्येक सभासद तयार होते का? समस्या होत्या? रिडेव्हलपमेंटविषयी तुमची काय चर्चा झाली होती?
आमची अशी चर्चा झाली होती की फर्स्ट टाइम की तुमचं जे ॲग्रीमेंट आहे ते फक्त तुमची परमिशन म्हणून घेणार आहेत असं आम्हाला सुचवण्यात आलं आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड आमच्या वरती घेऊन या म्हणून आम्ही त्याप्रमाणे आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन गेलो. ती मीटिंग आमची ऑगस्टमध्ये लास्ट झाली. त्याच्यानंतर आतापर्यंत कोणतीही मीटिंग न घेता परस्पर सेक्रेटरी, चेअरमन आणि ट्रेझरर यांनी परस्पर सगळे निर्णय घेतलेले आहेत. कोणतीही आम्हाला मिनिट्स दिलेले नाही आहेत. आम्ही मिनिट्स पण केलेले आहे. 79A पण त्यांनी बनवलेला नाही आहे. ते न बनवता त्यांनी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवलेलं आहे. तर मला असं वाटतं की 79A हा जर बनला नसेल तर डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनत नाही, हा गव्हर्नमेंटचा रूल आहे. पण तो रूल फॉलो न करता बिल्डर आणि जे committee member, chairman, secretary, treasurer यांनी तिघांनी मिळून, चौघांनी मिळून डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
रिडेव्हलपमेंट जे प्रश्न होता तुमचा, तो टेंडर बेसवरती होता की प्रत्यक्ष कमिटीने आपले बिल्डर्स आणून किंवा तुम्ही बिल्डर्स आणून केलेला आहे?
नाही नाही, त्यांनी पहिला आम्ही डेव्हलपमेंट जे रिडेव्हलपमेंट याची कमिटी होती ती आम्ही वेगळी कमिटी होती, म्हणजे मी, रोहित मासरे आणि सुलोचना शेरीगर. पण त्याने ती अँथनी वर्गीसने ती रिडेव्हलपमेंट कमिटी बरखास्त करून टाकली आणि त्यांनी सांगितले की एकच कमिटी पाहिजे आणि एकच कमिटीमध्ये त्यांना त्यांची मनमानी करता यावी म्हणून त्यांनी ती एकच कमिटी ठेवली. आणि शेवटपर्यंत आत्तापर्यंत त्यांनी आमचा कचरेवाला तोही त्यांच्या मनमर्जीने काढून टाकला. मेंटेनन्स त्याने स्वतःहून बंद करायला सांगितला आणि आमच्या FD जे पण आमचा हिशोब आहे तो काहीही न देता ते सोसायटी खाली करायला लावतात. आत्तापर्यंत कुणाला कोणता चेक पण मिळालेला नाही. तरी लोकांना काय अजून कोणी एवढा अभ्यास नाही केलेला आहे की आम्ही हे काय करतोय म्हणून. कोणी ॲग्रीमेंट पण वाचलेली नाही, त्यामुळे ॲग्रीमेंटमध्ये काय लिहिलेलं आहे हेही लोकांना माहीत नाही आहे. मग ते लोकांना माहीत करून घेण्यासाठी आम्ही त्यांनाही 13 तारखेला जी 13 एप्रिलला मीटिंग झाली त्याच्यामध्ये आम्ही हा सगळा विषय त्यांना सांगितला होता, पण हे कुणालाही पटत नव्हतं. त्यांना असं वाटतं की आपली लवकरात लवकर रिडेव्हलपमेंट व्हावी, पाणी इकडे साचतं, मग उद्या आपल्याला कोणता त्रास नको. पण त्यांनी बिल्डरची कोणतीच चौकशी केलेली नाही.
ताई, काय सांगाल की काही लोक जे आता रूम खाली करून गेलेले आहेत त्यांना बिल्डरचा जो भाड्याचा एक चेक मिळतो तो मिळाला आहे का?
नाही मिळालेला आहे.
मग ते कशा बेसवरती खाली गेले?
त्या ह्याच बेसिसवरती की ह्या तिघांनीही, ट्रेझरर, सेक्रेटरी, चेअरमन या तिघांनीही मिळून त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर रूम खाली करा, लवकरात लवकर आम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं आहे आणि उद्या जर काही प्रॉब्लेम झाले तर आम्ही त्याला जबाबदार नसणार, असं सांगून सांगून मग लोकांना काय असतं बघा, सगळे जास्त इथे ही जुनी सोसायटी आहे त्यामुळे जास्त एजड लोक आहेत, मग प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी असते म्हणून ते सगळे लोक आपापल्या परीने सोडून गेलेले आहेत.
सध्याचे तुमच्याकडे लाईट आणि पाणी म्हणजे जे मूलभूत गरजा आहेत त्या चालू आहेत?
चालू आहे, चालू आहे.
आणि जर समजा की आता सर्वच लोक गेले आहेत आणि जर BMCला, महानगरपालिकेला जर ह्या लोकांनी एखादं पत्र दिलं आणि पाणी वगैरे बंद करायला सांगितलं, तुमचा काही विरोध आहे? कशा पद्धतीने?
हो, विरोध आहे त्याच्याबद्दल ना, कारण आम्ही जोपर्यंत आमची सगळी कागदपत्र आम्हाला मिळत नाहीयेत तोपर्यंत आम्ही रूम खालीही करणार नाही आणि आम्हाला हा बिल्डर आणि आम्हाला ही कमिटी बरखास्त करून टाकायची.
बिल्डर आता सध्या ह्या तुमच्या सोसायटीसाठी जी विकासक म्हणून आलेला आहे त्या बिल्डरांचं नाव काय तुम्हाला माहिती आहे का?
हो, अभिजित वझे.
अभिजित वझे म्हणून.
Sunrise developer.
Sunrise developer Abhijit Vaze म्हणून ह्या बिल्डिंगचं काम करणार आहे. तुम्ही काय आवाहन कराल इतर सभासदांना आणि असं काय सांगाल नालासोपारामध्ये कसं रिडेव्हलपचे एक विषय आहेत, अनेक जागी बिल्डर अडकलेले आहेत आणि आपण सर्वसामान्य कुटुंब असतात, एकदा घराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला वर्षानुवर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष जे काही होऊ शकतात आणि वेळेत भाडं मिळत नाही, म्हणजे आपण आपल्या मुलांचं परिवाराचं त्यामुळे चांगल्या प्रकारचं उदरनिर्वाह करू शकत नाही.
जे पण 10 वर्ष
तर काय आवाहन कराल सगळं सभासदांना?
मला एवढंच सभासदांना सांगायचं आहे, जे पण तुम्ही कराल त्या रिडेव्हलपमेंटसाठी आमची कोणतीही
विरोध नाही.
विरोध नाही आहे. पण तुम्ही जे डॉक्युमेंट आपल्याला कोणत्याही माणसाला डिसेंबरमध्ये रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालं आणि जेव्हा आम्ही कंप्लेंट टाकत गेलो त्या आणि जेव्हा हेअरिंग झालं आमचं एप्रिलमध्ये, म्हणजे ते 4 महिन्यानंतर आम्हाला त्यांनी रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट दिलेलं आहे. मग 4 महिने जर एका पण ओनरकडे रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट नव्हतं, मग एकाही ओनरने मागितलं नाही आहे, कारण त्यांना इकडे काय होतं याची कोणतीच कल्पनाच नाही.
कल्पनाच नव्हती त्यांना.
त्यांचा यांच्यावर विश्वास आहे की हे करतात ते योग्य करतात.
यांचा पूर्ण विश्वास होता की हे जे लोक करतायत ते बरोबर आहे.
अजूनही तशीच परिस्थिती.
आणि आम्ही जेवढे बिल्डर आणले, उदाहरणार्थ ईस्ट स्क्वेअर हा बिल्डर तो माहिती आहे, जो छेडानगरच्या नाक्यावरती त्याचं रिडेव्हलपमेंट चालू आहे. आम्ही तो बिल्डर सांगितलेला की तोच बिल्डर घ्या, पण अँथनी वर्गीस जो चेअरमन आहे त्याने त्याच्याच मनाप्रमाणे जो बिल्डर आहे तोच घेतला. आम्ही बँक गॅरंटी मागितली, तीही आम्हाला मिळालेली नाही.
म्हणजे यापुढे तुमचा लढा कसा राहील? जर समजा की हे प्रोसेस पूर्ण झाले नाही तर तुम्ही लढत राहणार कशा पद्धतीने?
हो, आम्ही लढत राहणार आणि आम्ही हो कोर्टाची पायरी चढणार, आम्ही इथे लढत राहणार आणि आम्ही रूम सोडणार नाही जो,
कोर्टाची पायरी?
ते गॅलरीचे पण बोल ना,
कारण मी स्वतः
आई काय सांगाल तुम्हाला काय बोलायचं?
गॅलरीचे पण बोल ना, पैसे भरायचे.
बोला त्याने आम्हाला बाल्कनी आणि बाल्कनी आमची जी पहिली जी परमिशन लेटर जेव्हा साईन करून घेतलं आमचं, तेव्हा आम्हाला कोणतीही पैशाची अट घातलेली नव्हती.
पहिला काही पैशाबद्दल बोलला नव्हता तो.
जेव्हा आमचं परमिशन लेटर गेलं, सगळं साईन झालं, त्याच्यानंतर जेव्हा सेकंड मीटिंगला त्यांनी सांगितलं की असे एवढे एवढे पैसे भरावे लागतील, 1 RKला 175 आणि 1 BHKला 2,50,000. आणि त्याला आमची पूर्णपणे विरोध होता की आम्हाला हे पैसे भरायचे नाहीयेत.
विरोध आहे.
पण त्यांनी असं प्रत्येक गोष्ट त्यांच्या म्हणजे जसं बिल्डरला वाटेल ना, जसा बिल्डर सांगत होता ना, तसे हे तिघे पण त्यांच्याच मर्जीप्रमाणे वागत होते. ते कोणत्याही ओनरला विश्वासात न घेता त्यांनी स्वतःचे निर्णय स्वतःच बनवले.
आता हा प्रोजेक्ट किती माळ्याचा आहे तुम्हाला माहिती आहे का?
हो, पहिले त्या लोकांनी आम्हाला 7 माळ्याचा बनणार म्हणून सांगितलं आणि नंतर मग त्या लोकांनी सांगितलं की 16 ते 17 माळ्याचा बनणार आहे. मग मी हा क्वेश्चन विचारला होता मीटिंगमध्ये, जर 16-17ची जर बिल्डिंग बनते तर आमची तर 45 फ्लॅट आहेत, मग आमच्याकडनं पैसे घ्यायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी तुला 17 फ्लॅटमध्ये प्रॉफिट तर मिळतंय. तरी तो बोलला नाही, हे तर कंपल्सरी आहे सगळ्यांना.
अशा पद्धतीने तुमचं काम सुरू राहणार आहे.
हो.
आपण आता पाहिलंच असेल हरी ओम हरी सोसायटीमध्ये की काही सभासदांची कमिटीकडून म्हणा किंवा डेव्हलपरकडून म्हणा फसवणूक झालेली आहे. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की रिडेव्हलपमेंट आमचा काही विरोध नाही, परंतु जे काही प्रोसेस पूर्ण झाले पाहिजेत आणि बाल्कनीचा वगैरे विषय आहे की शासनाने तर बाल्कनी फ्री केलेली आहे, मग ह्या बाल्कनीचे पैसे कशासाठी आहेत आणि आमच्याकडे 45 फ्लॅट आहेत आणि 45 फ्लॅट करून जर एवढा FSI मिळत असेल तर आम्हाला वाढीव पैसे भरण्याची काय गरज आहे?
एकदा कमिटीने आणि रिडेव्हलप जो विकासक आहे त्याने एकत्र बसून ह्यावरती चर्चा करावी. जे मुदत संपलेली आहे आणि उपनिबंधकाने जर कमिटी बरखास्त होऊन नवीन कमिटीची नियुक्ती करायची असं लेटर जर दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी कोण उपनिबंधकाने एक नियुक्त केलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्या आतापर्यंत इथे पोहोचलेल्या नाहीत. जोपर्यंत ह्या प्रोसेस होत नाहीत आणि योग्य न्याय मिळत नाहीत तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. आणि जर हा लढा चालू राहण्यासाठी कोर्टाची पायरी जरी ठोकवावी लागली तरी आम्ही नक्की ठोकू आणि आमच्या पद्धतीने आम्हाला जे योग्य वाटेल, आमच्या आयुष्यभरातली इथे पुंजी जी आम्ही लावलेली आहे त्या पद्धतीने आम्हाला आमची वास्तू मिळावी यासाठी आमचा लढा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.